ऐकावी भक्तांनो श्री व्रता काहनी। काहनी महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्यानं किंवा ऐकल्यानं दुःख दारिद्र्य दूर होत महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख सुख समृद्धी संपत्ती वैभव प्राप्त मनाची इच्छा पूर्ण होते सर्व भूतलाच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा क्षांती जाती लज्जा शांती श्रद्धा वृत्ती कांती स्मृती दया माता अधिष्ठात्री आणि लक्ष्मी अशा रूपानं राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती क्षीरसमुद्रात सिंधू कन्या स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती कुंदवनी कुंददंती केतकीवनी सुशिला कदंबवनी कदंबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी ती गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी ती ओळखली जाते तिला नमस्कार असो सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी द्वापर युगात भारत भूमीतील सौराष्ट्र देशात ती घडली तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला सुरत चंद्रिका नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी आणि पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र आणि त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्येचं नाव ठेवलं होतं श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आलं त्या राजाच्या राजप्रसादी रहावं त्यामुळे राजा, राज त्या राजा अधिक सुखी होईल आणि प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतः करताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीनं वृद्ध ब्राह्मण स्त्रीचं रूप घेतलं आणि ती काठी टेकत टेकत सूरज चंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीनं वृद्ध ब्राह्मण स्त्रीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मण स्त्रीचं रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली बाळ माझं नाव कमला माझ्या पतीचं नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत असे मग नवरा तिला खूप मारसोड करी या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली राणीवनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धनसंपत्ती सुख आणि समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिनं लक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती आणि समृद्धीनं भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली ज्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितके हजारो वर्ष त्यांना सुखोपभोग मिळालं या जन्मी त्यांचा जन्म राजकुडात झालाय पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडलाय त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले वृद्धेचं ते बोलणं ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिनं वृद्धेला नमस्कार केला म्हणाली माताजी मला त्या व्रताची महती आणि पूजाविधी सांगा वृद्धीच्या रूपातील महालक्ष्मीनं दासीला लक्ष्मी व्रताची महती दिली आणि महिमा सांगितली मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून आणि तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात केली राजवैभवात लोणाऱ्या आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता संपत्तीमुळे आणि सत्यमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने तावा तावाना आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकडपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे काही तिला कळालंच नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीनं तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचं ठरवलं ती राज दरबारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळाली तिनं त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिनं श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्यन महालक्ष्मीचं व्रत सा सांगितल्याप्रमाणे केलं सिद्धेश्वर मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचं कोक झाल्यामुळे राजा भद्रश्रवा आणि राणी सुरज चंद्रिका यांचं राज्य ऐश्वर वैभव सर्व काही गेलं आणि त्याची अन्नान्न दशा झाली एके दिवशी सूरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जावई राजा आहे तो खूप श्रीमंत आहे त्यांच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला त्याचप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्याम बालेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणं जाणून दासींनी त्याचं नावगाव विचारलं तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळाल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्र पाठवून श्यामबालेनं आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटानं राजवाड्यात आणलं आदर सत्कार केला नाना परीचा पाहुणसार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिनं हंडा भरून धन दिलं भद्रश्रवा घरी आला सूरज चंद्रिकेला आनंद झाला तिनं हंडा उघडला तर काय हंड्यात द्रव होते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरज चंद्रिका आपल्या लेकीच्या घरी आली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्याम महालक्ष्मी व्रत केलं आईकडूनही करविलं सूरज चंद्रिका परत आपल्या नगरात आली तिनं लक्ष्मी व्रत केलं म्हणून पूर्वीचं राज्य ऐश्वर्य तिला प्राप्त झालं पुढे काही दिवसांनी श्याम माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले आणि आपल्याला काही दिलं नाही हा राग सुरज चंद्रिका राणीच्या पोटात ख़ध खदखदत होता म्हणून कोणी नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तिथून निघाली निघताना तिनं तेथील थोडं मीठ बरोबर घेतलं आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीनं तिला विचारलं माहेर होऊन काय आणलंय ती म्हणाली राज्याचे सार आणले पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कडे त्या दिवशी तिनं सर्व जेवण अळणी करायला सांगितलं नवऱ्याला तिनं सर्व जेवण वाढलं त्याला सर्व जेवण लागलं हेच ते राज्याचे सार श्यामबालेच्या पतीला तिचं म्हणणं पटलं मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पूर्ण केलं अशा रीतीनं जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेनं पूर्ण करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी आणि शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये श्री महालक्ष्मीचं व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा पूर्वी तो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण ओम श्री महालक्ष्मी देवे नमः ॐ ह्रीं श्रीमहालक्ष्मीभं नमः ॐ शान्ति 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 श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु